नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा पुणे शहर पोलीस भरती 2025मध्ये मित्रांनो जिल्हा पोलीसला किती अर्ज आलेले, चालकला किती अर्ज आलेले मित्रांनो, कारागृहाला किती अर्ज आलेले, म्हणजे टोटल इथं पुणे शहरला तिन्ही संवर्गातून तिन्ही गटांमिळून किती अर्ज आलेले, कोणत्या कास्टला किती अर्ज आलेले, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. पुणे शहर जिल्हा पोलीस किंवा चालक पोलीस किंवा मग तुम्हाला कारागृह किती अर्ज आलेले, कोणत्या कॅटेगरीला किती अर्ज आले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. RTI पाठवलेला आहे, RTIचा रिप्लाय पण आलेला आहे, किती अर्ज कोणत्या कास्टला किती अर्ज आतापर्यंत प्राप्त झालेले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि आपण अजून जिल्ह्यांचे इथं किती अर्ज आले त्यांच्या पण आपण व्हिडिओ बनवून आणणार आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की काय करा, सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय तर व्हिडिओला पण नक्की लाईक करून घ्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जर आपण विचार केला बघा मित्रांनो, सर्वात पहिले बघा आता हा एका म्हणजे कोणीतरी हा RTI टाकलेला होता, तर त्या RTIचा इथं रिप्लाय आलेला आहे आणि त्या RTIच्या रिप्लायमध्ये तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे की कोणत्या घटकाला किती अर्ज आलेले आहे, कोणत्या संवर्गाचे इथं किती अर्ज इथं प्राप्त झालेले आहे. तर एकदा तुम्हाला झूम करून एकदा दाखवतो मी बघा. तर बघा मित्रांनो, हा RTI जो मित्रांनो 15 तारखेला आलेला आहे मित्रांनो, बघा 15 तारखेला इथं आलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या याला किती अर्ज इथं आलेले मित्रांनो. जर बघा मित्रांनो, जर विषय आपण इथं विषय लपवलेला आहे आणि जे नाव आहे ज्यांनी हे RTI पाठवला होता त्यांचं पण आपण इथं काय केलं आहे मित्रांनो, हे नाव काय केलेलं आहे इथं हाईड केलेलं आहे बघा. तर बघा मित्रांनो, आता ही काही माहिती आपण वाचणार नाही मित्रांनो, डायरेक्ट आपण मुद्द्यावर येऊ बघा. तर इथं मुद्दा बघा, पहिला मुद्दा काय दिलेला आहे मित्रांनो बघा, पुणे शहर पोलीस भरती 2024-25 मध्ये आलेल्या मुलांची अर्ज संख्या, एकूण मुलींची अर्ज संख्या, म्हणजे तुम्हाला मुलांची पण एकूण महिलांची पण अर्ज संख्या दिलेली आहे आणि एकूण पुरुषांची पण अर्ज संख्या इथं दिलेली आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, बघा पुणे शहर पोलीस भरती 2024-25 मध्ये आलेल्या मुलांची अर्ज संख्या व मुलींची अर्ज संख्या दिलेली आहे. तर बघा मुलांची इथं अर्ज संख्या आलेली मित्रांनो, टोटल इथं मुलांचे फॉर्म आलेले मित्रांनो बघा 71,669 एवढे अर्ज मित्रांनो इथं पुणे शहरला इथं आलेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही कॉन्स्टेबलला, जिल्हा कॉन्स्टेबलला बघा. आणि हे मुलांचे अर्ज झाले. आता मुलींचे अर्ज बघा मित्रांनो, मुलींचे अर्ज टोटल इथं 16,456 एवढे अर्ज मित्रांनो इथं पुणे सिटीला आलेले बघू शकता तुम्ही. आता बघा हे झाले मित्रांनो कॉन्स्टेबलचं बघा. तर नंतर बघा चालकचं पण इथं माहिती दिलेली आहे बघा, पुणे शहर चालक पोलीस शिपाई 2024-25 मध्ये आलेल्या मुलांची अर्ज संख्या, एकूण मुलींची अर्ज संख्या, म्हणजे तुम्हाला चालकमध्ये मुलांची किती पुरुषांची किती अर्ज संख्या आलेली आहे आणि महिलांची किती अर्ज संख्या आलेली आहे ते पण इथं दिलेलं आहे मित्रांनो बघा. तर आपण विचार केला मित्रांनो चालकचा, तर बघा मित्रांनो चालकमध्ये बघा पुरुषांचे एकूण मुलांचे अर्ज बघा, पुरुषांचे इथं चालकमध्ये अर्ज आलेले 38,627 एवढे अर्ज आलेले आणि मुलींचे चालकमध्ये अर्ज आलेले मित्रांनो 5,902 एवढे अर्ज मित्रांनो इथं टोटल आलेले मित्रांनो. आता याच्यामध्ये बघा खाली एक तिसरा मुद्दा अजून दिलेला आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे मित्रांनो कारागृह बघा, महाराष्ट्र कारागृह पोलीस शिपाई भरती 2024-25 मध्ये आलेल्या मुलांची अर्ज संख्या, एकूण मुलींची अर्ज संख्या. तर मित्रांनो ही सध्या उपलब्ध करून दिलेली नाहीये त्यांनी, फक्त तुम्हाला इथं चालक बघा सर्वात पहिले तुम्हाला चालकची इथं माहिती दिलेली आहे आणि इथं कॉन्स्टेबलची, जिल्हा कॉन्स्टेबलची तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो त्यांनी. तर बघा तुम्हाला टोटल आता यांचे अर्ज करा मित्रांनो, तर 1 लाख प्लस हे काहीतरी अर्ज इथं होतात मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये बघा आता याच्यामध्ये कारागृहाची माहिती तर आपल्याला दिलेली नाही त्यांनी, पण जर तुम्ही पुणे शहरला इथं चालकला म्हणो किंवा मग तुम्ही पुणे शहर कॉन्स्टेबलला जर तुम्ही फॉर्म भरला असेल मित्रांनो, तर तुम्हाला एक कॉम्पिटिशन तुमचं कळून जाईल की किती जागा होत्या आणि त्या जागेमध्ये किती अर्ज आलेले. इथं त्याच्यामध्ये मुलांचे पण अर्ज दिलेले आणि मुलींचे पण इथं टोटल अर्ज दिलेले मित्रांनो. अशा प्रकारची ही पुणे शहर सिटीची मी तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे, पुणे सिटीची इथं माहिती दिलेली आहे, चालकची पण आणि कॉन्स्टेबलची पण. तर अशा प्रकारे ही माहिती होती. अजून वेगवेगळ्या जिल्ह्यांची आपल्याकडे माहिती येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही काय करा, सर्वात पहिले आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.